दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाजीराव पांडुरंग कांबळे साहेब, राज्य अध्यक्ष, राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना, Maharashtra राज्य. कोल्हापूरात रिपाई'चे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद महारॅली संपन्न. पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतावर केलेल्या हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवले आणि पाकिस्तानला जशास तसे उत्तर देऊन आपलं शौर्य दाखवलं. त्याच शौर्याचं कौतुक करण्यासाठी Republican Party of India Athawale गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांच्या आदेशाने व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारत जिंदाबाद महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली बिंदू चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरू झाली. रॅलीमध्ये भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, वीर जवान तुझे सलाम, वीर जवान अमर रहे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या रॅलीमध्ये विविध देशभक्तीपर ऑपरेशन सिंदूरमधील क्षण, शौर्य व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेल्या भारतीय नकाशा चित्र रथासहित शिवाजी चौक, महापालिका, सीपीआर चौक मार्गे दसरा चौकात आले. यावेळी बोलताना जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे म्हणाले, विविधतेत एकता असणारा हा भारत देश. या भारतातील लोकांवर हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा रिपब्लिकन पक्ष जाहीर निषेध करतो. आम्हा भारतीयांवर हल्ला केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व संरक्षण मंत्रालयाने पाकिस्तानला जशास तसे उत्तर देण्याचे ठरवले आणि जशास तसे उत्तर दिले, त्याचा आम्हाला अभिमान आहे. म्हणून भारतीय वीर जवानांनी केलेल्या कार्याचे कौतुक रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही करतोय. तसेच ज्या दोन महिलांनी शौर्य गाजवलं त्या शौर्याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. कोणत्याही परिस्थितीत हा बाबासाहेबांच्या स्वप्नातला एकतेचा भारत आहे आणि आमच्यावर जर कोण आक्रमण करत असेल तर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सज्ज आहे. यामुळेच या जिल्ह्यामध्ये कौतुकाची व शहीद झालेल्या जवानांना आदरांजली व्यक्त करण्यासाठी ही महारॅली आयोजित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या रॅलीची सांगता ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ झाली. यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहून राष्ट्रभक्तीपर गीत आणि राष्ट्रगीताने या रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीमध्ये राज्य सचिव मंगलराव माळगे, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष बी आर कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष दत्ता मिसाळ, सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, जिल्हा संघटक राजेंद्र ठिकपुर्लीकर, कामगार कामगार आघाडी प्रदेश सरचिटणीस गुणवंत नागटिळे, युवा जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे, शहराध्यक्ष सुखदेव बुध्याळकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नंदाताई भास्कर, मातंग आघाडी जिल्हा अध्यक्ष संजय लोखंडे, कामगार आघाडी शहराध्यक्ष प्रदीप मस्के, नूतन शहर उपाध्यक्ष विकी कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णात कांबळे, तालुका अध्यक्ष अविनाश आंबपकर, तानाजी कांबळे, संजय शिंदे, अमर कदम, राहुल कांबळे, अनिल कांबळे, सचिन मोहिते, अतुल सडोळीकर, सरपंच प्रकाश कांबळे, प्रज्योत सूर्यवंशी, सरपंच संदीप कांबळे, आपू कांबळे, योगेश आजटे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
या भारताचं या भारतानं ते चॅलेंज परतून लावण्यासाठी आणि पाकिस्तानची खुमखुमी जिरवण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला प्रचंड मोठा धडा शिकवला. अतिरेक्यांचे सगळ्याच्या सगळे अड्डे उद्ध्वस्त केले आणि ज्यावेळी भारताची विमानं आकाशात फिरायला लागली त्यावेळी पाकिस्तानची पळता भुई थोडी झाली आणि पाकिस्ताननं ना इलाजानं भारत देशाची माफी मागितली आणि पाकिस्तानला भारताचा हिसका दाखवण्यासाठी भारत सरकार आणि इथल्या सगळ्या जनतेनं आणि जवानांना प्रचंड मोठी ताकद एकटो एकवटली. इथल्या जवानांनी जो हल्ला केला तो हल्ला निश्चितपणानं भारतातल्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटणारा आणि स्वाभिमान वाटणारा आहे. त्या हल्ल्याप्रती या सैनिकांना धीर देण्यासाठी आणि सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले साहेब यांनी भारत जिंदाबाद यात्रा घ्या घेण्यास सांगितलं. आज कोल्हापूर मुक्कामी भारत जिंदाबाद यात्रा आम्ही यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे. या भारत जिंदाबाद यात्रेमध्ये आम्ही निश्चितपणानं सैनिकांनी जे शौर्य दावलं, सैनिकांनी जी ताकद दाखवली आणि भारताचा झेंडा अटकेपार नेला आणि पा, पा, पाकिस्तानची खुमखुमी जिरवली, त्याबद्दल भारतीय सैनिकांचा आम्ही आभार मानतो, भारतीय सैनिकांना प्रोत्साहन देतो आणि भारतीय सैनिकांना इतकंच सांगतोय आम्ही की भारतातला प्रत्येक नागरिक तुमच्या पाठीशी आहे. भारतातला प्रत्येक नागरिकाची भावना तुमच्या मनाशी निगडीत आहे. भारताच्यासाठी तुम्ही जे काही योगदान दिले ते योगदान आम्ही कधीही विसरणार नाही. त्या योगदानाबद्दल आम्हाला नेहमी कायमपणे अत्यंत अत्यंतपणे निष्ठा असेल आणि आम्ही कायम तुमच्या त्यागाचा, तुमच्या परिश्रमाचा आणि तुमच्या शौर्याचं कौतुक करतो आणि तुम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सर्व भारतीय सैनिकांना लाख लाख सदिच्छा देतो. वीर जवान तुमचे सलाम.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.